घेतलेलं आहे दादा पीएचडी वाल्यांनी काल आंदोलन केलं पी एच बद्दल मी जी काही भूमिका का तिथं मांडत होतो त्या भूमिकेचा विपर्यास करण्यात आलेला आहे काल रात्रीच मी प्रेस नोट त्याच्याबद्दल काढलेली आहे मी ट्वीट त्याच्याबद्दल केलेलं आहे त्याच्यातनं आमच्यासारख्या मी बोलत असताना मी त्यामध्ये फार कुठं दिवा लावणार आहेत असा काहीतरी माझ्या तोंडातून शब्द गेला तर त्याचा खूप मोठा गाजावाजा करण्यात आला त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त केलेली आहे त्या संदर्भामध्ये माझी जी काही भूमिका आहे ती स्पष्टपणे मांडलेली आहे मी मागे सभागृहामध्ये देखील सांगितलं की चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारने एक समिती केलेली होती त्या समितीनं साधारण महाज्योतीमध्ये सारथीमध्ये बार्टीमध्ये ह्या वेगवेगळ्या ज्या काही आपल्या संस्था आहेत त्याच्यामध्ये किती किती विद्यार्थी विद्यार्थिनींना एम पी एस सीमध्ये यू पी एस सीमध्ये आय एस आय पी एस वगैरे या सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं आपण संधी दिली गेली पाहिजे आपण डॉक्टरेटच्या सं पी एच डीच्या संदर्भामध्ये काय भूमिका घेतली पाहिजे आता काय झालं पत्रकार मित्रांनो मला कुणालाही टीका टिप्पणी करायची नाही परंतु काही काहींनी पी एच डी हे जे काही राजकीय का नेते आहेत त्यांच्यावर पी एच डी चाललेली म्हणजे मी आता त्या राजकीय नेत्यांची नावं घेऊ घेत नाही परंतु राजकीय नेत्यांच्यावर पी एच डी करून पी एच डी हे खूप महत्त्वाचं अशा प्रकारचं शिक्षण आहे त्याबद्दल दुमत नाही त्याच्यामध्ये खूप अभ्यास करावा लागतो हेही आम्हाला मान्य आहे परंतु ते पी एच डी करत असताना तो विषय त्या पद्धतीचा पाहिजे त्या संदर्भामध्ये निश्चितपणे ती कमिटी माहिती घेईल आणि त्याशा पद्धतीनं परमिशन देईल पण काहींचं म्हणणं की बाबा ठराविकच आता संख्या घातलेली आहे ती संख्या घालायला नको वगैरे वगैरे आता आमचा साधारण कल असा असतो काही लोकांनी पी एच डी व्हावं काही लोकांनी वेगवेगळ्या करिअर निवडावं काही लोकांना आता ह्याच्यामध्ये कौशल्य विकास कार्यक्रमामध्ये देखील वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक नोकऱ्या त्या ठिकाणी मिळू शकतात ट्रेनिंग दिलं तर नोकऱ्या त्या ठिकाणी मिळू शकतात ते ट्रेनिंग त्यांना द्यावं मध्ये आम्हाला एक माहिती अशी मिळाली जर्मनीमध्ये जर्मन भाषा जर येत असेल तर प्लंबर फिटर वगैरे अशा प्रकारच्या कोर्स केलेल्यांना जर्मन भाषा मात्र आली पाहिजे जवळपास चार लाख मुलांची मुलींची तिथं गरज आहे तर त्याही संदर्भात आम्ही काही ठिकाणी जर्मन भाषेला म्हणजे जर्मन भाषा मुलांनी काही म्हणून प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करतो ज्या मुलांना परदेशामध्ये जाऊन तिथं नोकरी मिळवावी असं वाटत असेल मुलींना वाटत असेल तर त्यांनी तो पण त्याही संधीचा फायदा करून घ्यावा अशी साधारण आमची भूमिका आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही त्यांना सांगतो अरे बाबा तो अहवाल लगेच पटलावर तो अहवाल आम्ही सरकार म्हणून आम्ही बघितला पाहिजे ना त्याच्या संदर्भामध्ये आपण तो बघून त्याच्यानंतर आता कर्मचाऱ्यांनी त्यांची मागणी काय करावी हा त्यांचा अधिकार आहे पण नेहमीच राज्यकर्ते आणि कर्मचारी संघटना यांचे अतिशय चांगले संबंध राहिले एक अपवाद मला आठवतोय त्यावेळेस मी राजकारणात नव्हतं परंतु वसंतदादा पाटील मुख्यमंत्री असताना बावन त्रेपन्न चौपन्न काहीतरी दिवस त्यावेळेसचा एक संप झालेला होता तेवढाच अपवाद हा साधारण पाहायला मिळतो मात्र नंतरच्या वेळेस थोडस पुढे माग झालं परंतु वेळोवेळी मार्ग निघाले आणि त्याच्यामध्ये मार्ग त्याच्यामध्ये शेवटी <laughs> त्यांना चर्चा करावी लागेल आम्हाला चर्चा करावी लागेल आणि त्याच्यातनं मार्ग त्या ठिकाणी करावा करा लागेल काल खरं तर एवढं व्यवस्थितपणे मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं होतं माझी तर कर्मचारी संघटनांना कर्मचाऱ्यांना त्या संपामध्ये सहभागी झालेल्या सगळ्यांना विनंती आहे की बाबा तुम्ही हे संप मागे घ्या सरकार तुमच्या जुन्या पेन्शनच्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह आहे त्याबद्दल शब्द कालच मुख्यमंत्र्यांनी दिलेजन्सी सर्व्हिसेस आज लगेच तुम्ही काहीतरी नवीन टॅगलाईन चालू नका किंवा ब्रेकिंग न्यूज चालू नका आम्ही त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे चर्चा करून मार्ग काढायचा प्रयत्न करू सरकारने अण्णा बापू इकडे काय बोलतात त्याच काय मला विचारतात त्यांना जे वाटत ते विरोधी पक्षाचे आहेत ते काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहे त्यांना तसं बोलल्याशिवाय त्यांना गत्यंतर नाही ते कसं म्हणतील सरकार फार चांगलं चाललेलं आहे बरं का असं म्हणून त्यांना चालणार आहे का त्यांना त्यांचं काम करायचं आहे आम्हाला सरकार चालवायचं काम करायचं आहे आम्हाला लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम करायचं आहे असं आमचं चाललेलं बॅनर लागलेला आहे आरोग्य मंत्र्यांवरती ताशेरे ओढण्यात पुण्याच्या रुबी हॉस्पिटल संदर्भात आहे त्या किडनी रॅकेट संदर्भात त्याच्याबद्दलची माहिती घेऊ असा बॅनर लागला की हे बॅनर लागला तुमचं काय मत आहे लगेच मत नाही त्याबद्दलची माहिती घेतली जाईल कधी कधी त्या बॅनर मध्ये कथ्यहीन बॅनर लागतात त्याचा काही नोंद पण घेण्याची गरज नसते पण हा बॅनर नोंद घेण्याची गरज आहे का नाही ते तपासून बघितलं जाईल आणि त्याच्यामध्ये काही तथ्य असेल तर लक्ष घातलं जाईल तथ्य नसेल तर सोडून जास्त वित्त मंत्री आपल्याला तुम्हाला माहिती आहे मी स्वतः स्पष्ट सांगतो कालच्या पुरवणी मागण्यामध्ये सरकारने निर्णय घेतलेला होता की सारथी पार्टी महाज्योती ह्या सगळ्या घटकांना पैसे द्यायचे आणि त्या पद्धतीनं काल तरतूद केली परवा तरतूद केली मंजूर झालेली आहे पैसे त्या ठिकाणी दिले जातील राज्यकर्ते कुणी असलं तर असा भेदभाव करून त्या ठिकाणी चालत नाही काही भुजवळांचा गैरसमज झालेला असेल तर त्यांच्याशी चर्चा करून तो दूर केला जाईल त्यांच्या बोलण्यात तथ्य असेल तर दुरुस्त केलं जाईल

एक मिनिट या साईडला बस झालं बस झालं सर